इथं शिवाजीराजांनी आयत्या वेळेला लोक एकत्र आणले बघा. असं हे काही लेंढार काय त्यांच्याबरोबर दोन चारशे लोक असतील, हजार असतील काय, दोनशे असतील, पाचशे असतील. ते पुण्यात एका वेळेला सगळे लोक आले म्हणजे कळलं असतं ना काय झालं आणि काय नाही, ते कशाला आलेत लोक ते. पण कुणीतरी कुणाचं तरी लग्न काढलं बरं का, आपल्याच लोकांनी सांगितलं, कुणाला तरी गाळात घातला, तुझं लग्न आहे आता, तू लग्न करून घ्यायचं या मुलीशी, चल पुण्यातच लावायचं लग्न, आम्ही सगळे वराडी तुमचे, तिथं येणार आम्ही सगळे, लग्न आम्ही लावून देणार, रात्री पसार होणार, तिथनं एकदा गोरज मुहूर्त झाला, लग्न झालं की आम्ही पसार होणार. दिवस रमजानचे आहेत. रमजान म्हणजे दिवसभर उपास करायचे आणि रात्री सूर्यास्त झालं की खायचं आणि मग झोपायचं. बघा लोक कसे निवडतात, काय काय निवडतात, लोकांचं काय चालतंय सगळं माहीत होतं इथलं. आणि तिथला सगळा प्लॅन माहिती. आता शाहिस्ते खान आयन त्या लाल महालात होता का लाल महालाच्या पलीकडे असलेल्या बागेत छावणी टाकून होता का तिथल्या तंबूत होता का काय कुठं काय असेल, त्याच्यावरनं भांडायचं काही कारण नाही. शिवाजीराजांनी नेमकं काय केलं हे महत्त्वाचं आहे सगळ्या ह्याच्यात. पण त्यांनी लोक जमवले आहे त्या वेळेला. रात्र झाली, सामसूम झाली, त्यावेळेला आपली जी मंडळी होती त्यांनी बरोबर जागा हेरली होती. ते म्हणाले जेवणं झालेले आहेत आणि ते आचारी बिचारे सगळे आता ते भांडे बिंडे भांडे कुंडे असे धुवून बिवून ठेवायचे मागं लागले. आणि आपले लोक भिंतीवरनं उतरले बरं का पाठीमाग. दोन चार आचार्यांनाच चोपला तिथं त्यांनी.